सार्वजनिक पक्ष एक गुजरातमध्ये आलेला आहे.
तुम्हाला आंदोलनापासून रोखत
हे पहा ना आता काय चाललंय. मी पण मराठा समाजासाठी लढतोय.
मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांच्यावर गंभीर आरोप केल्यामुळे वादात सापडलेले ajay maharaj baraskar आता पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यांनी शनिवारी थेट गृहमंत्री devendra fadnavis यांच्या मुंबईतील घराबाहेर येऊन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. त्यांना पोलिसांनी तातडीनं ताब्यात घेतलं, पण एवढी टोकाची भूमिका त्यांनी का घेतली याचं कारण आता समोर आलंय.
सगळ्यात मी यांना फडणवीस उपमुख्यमंत्र्यांना सांगणार आहे की जे तुमच्या हातात आहे पैसे द्या, म्हणजे बालवाडीपासून तर डॉक्टर, इंजिनियर, अजून काय असतील ना, सगळ्या जे गरीब आमचे क्रिमिनलच्या खालचे मराठे असतील, सगळे जे कोणी गरीब असतील ना,
ajay maharaj baraskar यांची गाडी पंढरपूरमध्ये ऐन आषाढी एकादशीला जळाली गेली. जरांगे पाटील यांचे समर्थक आणि मराठा आंदोलकांकडून गाडी जाळण्यात आली असल्याचा आरोप बारस्करांनी केला होता आणि त्यानंतर ajay baraskar हे थेट भाजपा नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सागर निवासस्थानी दाखल झाले. मात्र त्यांना फडणवीसांची भेट न मिळू शकल्यानं बारस्कर यांनी सागर निवासस्थानाबाहेर ठिय्या मांडला. परवानगी नसताना आंदोलन केल्याप्रकरणी अखेर पोलिसांनी बारस्कर यांना ताब्यात घेतलं.
मी येऊन दाखवतो.
आपण पाहू शकतो की आता पोलीस आलेले आहेत आणि संपूर्ण ajay maharaj baraskar यांना धरपकड देखील होऊ शकते.
मी चांगलं येऊन दाखवतो.
तुम्हाला पोलीस आता उचलण्यासाठी आलेले आहेत.
मी उठणार नाही.
तुम्हाला म्हणतात की बसू नका, पण गृहमंत्र्यांची घर आहे.
मी नाही बसणार. बघा, मी बघा, मला बातमीचा अधिकारी आहे. हजारो लोक फुटपाथवर बसतात आणि तसं मी बसतो इथं. माझ्यामुळे कोणाला त्रास नाही. मला
माझी गाडी पेटवून देण्यात आली आहे, माझ्या घरावरही हल्ला करण्यात आला. मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला पाहिजे. मराठवाड्यातील जे मराठे आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं या मागणीसाठी मी फडणवीसांच्या घराबाहेर उपोषणाला बसतोय, अशी भूमिका बारस्कर यांनी घेतली होती. मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत तिथून पोलीस ठाण्यात नेलं. Bureau report, Lokmat.com.